नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या संदर्भातल्या हालचाली चालू असताना विरोधी पक्ष नेते, त्याच्यामध्ये काँग्रेसचे नाही आहेत, म्हणजे हर्षवर्धन सपकाळ नाही आहेत, बाकीचे निवडणूक आयोगाकडे गेले आणि त्यांनी एक निवेदन दिलं मतदार याद्यांच्या बाबतीत. तेही ठीक आहे एक वेळ, पण जी दुसरी गंमतशीर मागणी उद्धव ठाकरेंनी केली की ह्या निवडणुकाच घेऊ नका. आता कोणाला असं वाटेल की हे स्टेटमेंट कशातून आलेलं आहे किंवा वरवरचं आहे किंवा उपरोधिक पद्धतीने म्हणले, तसं नाहीये. खरंच विरोधी पक्ष भिलेले आहेत हे मी तुम्हाला सांगतो. त्याचं कारणही मी तुम्हाला एका व्हिडिओत यापूर्वी सांगितलेलं होतं. हा मुद्दा कोणी फारसा लक्षात घेतलेला नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपंचायत, ही जी सगळी व्यवस्था आहे आपल्याकडची, ही सगळी व्यवस्था एकेकाळी त्यांना स्वतःची उत्पन्नाची साधनं असल्यामुळे थोडीफार स्वतंत्र होती. जकातीसारखं मोठं उत्पन्नाचं साधन नगरपालिकांना होतं. हळूहळू त्याच्यातल्या क वर्ग नगरपालिका वगळल्या, मग ब वर्ग नगळल्या, मग सगळ्याच वगळल्या, असं करत करत आता परिस्थिती अशी की महाराष्ट्रात कुठे जकात नाही. या सगळ्याचा तोटा असा झाला की स्थानिक स्वराज्य संस्थांना म्हणून स्वतःचं वेगळं उत्पन्न नाही. घरपट्टी, नळपट्टी फार किरकोळ जमा होती तुलनेने. आता हे सगळं तुम्ही केल्याच्या नंतर हा एक भाग, म्हणजे जे पहिलं कटू सत्य म्हणजे उद्धव ठाकरे जे बोलले ते उगाच नाही बोललेले. विरोधी पक्ष भ्यायचं कारण काय मी तुम्हाला सांगतो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की एक कालच आम्ही तो व्हिडिओ टाकला, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी धुसफूस सुरू आहे आणि शरद पवार गटातून लोक अजित पवार गटात का येत आहेत, उद्धव ठाकरेकडून एकनाथ शिंदेकडे का जात आहेत आणि बाकीचे बहुतांश जण हे भाजपच्या कच्छपी का लागलेले आहेत. तुम्ही लक्षात घ्या याचा नीट मुद्दा. म्हणजे शरद पवारांकडून अजित पवारांकडे, उद्धव ठाकरेकडून एकनाथ शिंदेकडे आणि बाकीचे जे कार्यकर्ते आहेत सुटे मोकळे असे ते दनादन भाजपमध्ये. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पंगू आहेत. यांना केंद्र सरकारच्या काही योजना आणि राज्य सरकारने पैसा दिल्याच्या शिवाय यांचं गाडं पुढे धकत नाही. मग आता काय गोसाव्या गाईचे कान गोसाव्याच्या हाती अशी आपल्याकडे एक म्हण आहे. तसं ह्यांचे सगळ्यांचे नियंत्रण कोणाकडे आहे तर सरकारकडे. मग सरकार कोणाचं आहे तर सरकार महायुतीचं आहे. सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार जर बसलेले असतील तर त्यांना विरोध घेऊन आपल्याला आपल्या स्थानिक पातळीवरचा स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार नाही चालवता येत हे सगळ्यांना कळायला लागले. गेल्या कित्येक वर्षामध्ये हा जो तोटा करून बसलेला होता आपण की सगळ्याच्या सगळं सरकारवरती अवलंबून ठेवून दिलं.
याच्यातून झालं असं की प्रत्येक गोष्ट जर सरकारच्या स्वाधीन असेल तर सरकारमध्ये बसलेले जे लोक आहेत ते त्याच्या पद्धतीनं अटी घालतील. म्हणजे असं कसं शक्य होईल की समजा या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, इथली जिल्हा परिषद उद्या काँग्रेसची निवडून आली. आता त्या काँग्रेसच्या जिल्हा परिषदेला, त्या काँग्रेसच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला जेव्हा काहीतरी एखादी योजना करायची आहे, ठरवायची आहे, जिल्ह्यातल्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये काही करायचं असेल आणि वेगवेगळे कारणं दाखवत कागदोपत्री जर तो निधी सगळा अडवून ठेवला, सरकारने दिलाच नाही, मंजूरच केला नाही, त्रुटी काढल्या, ते किती काढता येतात कोणालाही माहिती. मग या जिल्हा परिषदा काम करणार कसं? मी ह्याच्यापेक्षा सोपी गोष्ट आहे, कशाला त्या विरोधकांच्या नादी लागा, सत्ताधाऱ्यांशी जुळवून घ्या आणि फारच नाही जमलं तर अपक्ष म्हणून उभा राहा. म्हणजे बघा नाही काय परिस्थिती येऊन थांबलेली येते. याची जाणीव विरोधी पक्षांना झालेली आहे म्हणून ते भिलेले आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हाही हो, त्या निवडणुकांचे निकाल काही लागो, जो कोणी सत्तेवरती येऊन बसेल त्या ठिकाणी त्याला राज्य सरकारला च्या पायाशी जाऊन बसल्याशिवाय त्याचा कारभार चालणं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सगळ्याच राजकीय पक्षांनी, भाजपच त्याला काही प्रमाणामध्ये अपवाद आणि जुनी बाळासाहेबांच्या काळातली शिवसेना यांनी पक्ष संघटना उभी करत असताना निरपेक्ष अशा पक्षासाठी काम करणाऱ्या असंख्य लाखो कार्यकर्त्यांचं जाळं उभं केलेलं आहे. पण याच्या नेमकं उलट काँग्रेस राष्ट्रवादी प्रणित जे सगळं राजकीय सगळी बांधणी आहे ती सगळी सत्तेच्या भोवती आहे, लक्षात घ्या. म्हणजे जर सत्ता असेल तर सरकारी पैसा मिळेल आणि सरकारी पैसा मिळेल तर आपल्याला ती आपली गावची शाळा चालवता येऊ शकेल, पतपेढी चालवता येऊ शकेल, कारखान्याच्या नावानं काहीतरी नाटक करता येऊ शकेल. हे जे सगळं आहे, शिक्षण संस्था, पतपेढ्या, मार्केट समित्या, हे सगळं जे आहे ना, हे सगळं कशाच्या जीवावर उभं आहे? सरकारने दिलेल्या मदतीच्या. मग आता तुमच्या लक्षात येईल की मी उद्धव ठाकरे भिले असं का म्हणतोय. उद्धव ठाकरेंची तर अजूनच बोंब आहे. मी त्याच्यातही बाकी शरद पवारांचं नाव नाही घेतलं, काँग्रेसवाल्यांचं नाव नाही घेतलं. या सगळ्यांचं कसं आहे माहिती आहे का की यांच्या ज्या संस्था आहेत, वेगवेगळ्या शिक्षण संस्था आहेत, सहकारी संस्था आहेत, कारखाने आहेत, त्याच्यासाठी सत्ताधाऱ्यांच्याकडे जावं लागेल हे बरोबर आहे, पण निदान त्यांचं काहीतरी अस्तित्व तरी आहे त्या सगळ्याच्या माध्यमातून. भले ते वरवर पाहताना इकडं सरकारशी कॉम्प्रोमाइज करून घेतील, भाजपशी देवेंद्र फडणवीसशी जुळून घेतील आणि आपल्या संस्थेला निधी आणून घेतील आणि चालवतील पोटपाणी. शिवसेनेची बोंब अशी होऊन बसलेली आहे की जुनं नाही काढत मी, 1990 पासून पहिल्यांदा किंवा 89ची लोकसभा, 89 पासून शिवसेना राजकीय पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये आहे. आता इतके जवळपास 37, 36, 35, 36 वर्ष होऊन गेलेले उलटलेले आहेत. एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा संस्थात्मक पातळीवरती कुठलंही जाळं महाराष्ट्रभर शिवसेनेला उभं करता नाही आलं.
शिवसेनेचे म्हणून कुठले उद्योग दाखवता येत नाही, शिवसेनेचे म्हणून कुठल्या संस्था दाखवता येत नाही, शिवसेनेचे म्हणून काही उपक्रम तुम्हाला महाराष्ट्रभर दिसत नाहीत. काँग्रेसवाल्यांचे आजही दिसतात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दिसतात. भाजपबद्दल बोलायचं कारणच नाही, संघाला 100 वर्ष झालेत, त्यांच्याकडे फार जुना इतिहास आहे, बळकट असं सगळं जाळं तयार करण्याचं संस्थांचं. शिवसेनेची बोंब आणि उद्धव ठाकरेंची बोंब आता अशी अशी होऊन बसली. तिकडे एकनाथ शिंदेना हा फायदा तरी आहे, प्रत्यक्ष सत्ता आहे, त्यांच्यात धमक आहे, त्यांनी 57 आमदार निवडून आणून दाखवले, 8 खासदार निवडून आणून दाखवले. इतकंच नाही, आजही सर्वसामान्य कार्यकर्त्याला भेटायला जायचं, सर्वसामान्य म्हणजे गावांमध्ये चकरा मारायच्या, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एकनाथ शिंदे आजही तयार असतात. ह्याच्या नेमकं उलट उद्धव ठाकरेंना कधी त्या मातोश्रीच्या बाहेर पडावं वाटलं नाही. म्हणून मी म्हणलं वर्ल्ड बेस्ट CM, घरबशा मुख्यमंत्री. ते तिकडे चाललं महाविकास आघाडीचा खेळ, काकांना काहीतरी गेम करायचा होता, त्यांनी पाठिंबा दिला होता आणि 2.5 वर्षाचं का होईना पण मुख्यमंत्रीपद लाभलं. पण पक्ष म्हणजे काय 2.5 आणि 2 वर्ष महिन्याची गोष्ट नाही ना, कायमस्वरूपी आहे ना. पक्ष यंत्रणा चालवायची असेल तर सलग सजग राहावं लागतं. आणि हीच गोष्ट नेमकी ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे टाळत आले होते ते आता त्यांच्या सगळं काय म्हणता येईल त्याला मुश्किल होऊन बसलेली आहे. ह्याला तोंड द्यायचं कसं? आणि आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याकडे येणारा कार्यकर्ता ह्या जीवावरती येईल की आता तो निवडून आल्याच्या नंतर त्याला सगळे निधी उपलब्ध करून द्यायचे, त्यासाठी करायचं काय? वैयक्तिक पातळीवरती आपण एकनाथ शिंदेला 50 खोके एकदम ओके, शिंदे मिंदे म्हणून बसलेले आहेत. देवेंद्र फडणवीसच्या नावानं बोंबच केलेली आहे. राहतात इनमिन सत्ताधाऱ्यांमधले अजित पवार, तर ते शरद पवारच्या धाकामध्ये त्यांच्याशी जवळीक साधता येत नाही. मग आता उद्धव ठाकरेंची बोंब अशी आहे, त्याच्यामुळे उद्धव ठाकरे भिले असं आम्ही का म्हणतो आहोत, भीतायत असं आम्ही का म्हणतो आहोत, निवडणूक नकाच घेऊ असं का म्हणण्यापर्यंत परिस्थिती आलेली आहे. कारण की जर निवडणूक झाली, आले नाहीत लोक निवडून तर काय प्रश्नच नाही, पण जे कोणी लोक निवडून येतील, ज्या कुठल्या संस्था आपल्या ताब्यामध्ये येतील, त्यांचा कारभार चालवायचा असेल तर सत्ताधाऱ्यांकडे जावं लागेल आणि सत्ताधाऱ्यांकडे जाण्यासाठी कुठलं तोंड शिल्लक राहिलेलं नाही. यांनी स्वतःहून स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतलेला आहे. दुसरं, जे कार्यकर्त्यांचं पाठबळ लागतं, संस्थात्मक जाळं लागतं, त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये काहीही केलेलं नाही. जुनं सोडा, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सुद्धा काही केलं नाही. आजूबाजूला जे सगळे दरबारी लंपट असे हे लिब्रांडू पत्रकार बसलेले होते, चमचे, ते गुणगान गायचे, वर्तमानपत्रात लेख लिहायचे आणि हे त्यांच्यावर खुश राहायचे, कारण की यांना घराबाहेर पडायचंच नव्हतं. हे सगळं तेव्हा चाललं तेव्हा चाललं, पण त्याच्यानंतर जेव्हा सगळा खेळ पालटला, सत्ता पलटली सगळी, नंतर अक्षरशः अधिकृतरित्या निवडणुकीच्या माध्यमातून पलटली. आधी तुम्ही धोका दिला होता सर्वसामान्य जनतेच्या कौलाला, त्याचा असा सूड जनतेनं 2024च्या विधानसभेमध्ये घेतलं आणि तुम्हालाच घरी बसवलं अधिकृतरित्या. आज यांची परिस्थिती अशी होऊन बसलेली की अधिकृत विरोधी पक्ष नेतेपदही लाभलेलं नाही. त्याच्या बाबतीत उद्धव ठाकरे काय म्हणले, दोन दोन मुख्यमंत्री कसे असतात, आम्हाला विरोधी पक्ष कसं नेतेपद देऊ शकत, काय संबंध?
ते उपमुख्यमंत्री पद हे त्यांनी राजकीय केलेली सोय आणि तो कुठल्याही सत्ताधारी आपल्या सोयीप्रमाणे वागवत असतो. तुम्ही विरोधात आहात, मग तुम्ही सगळे मिळून एक पत्र का नाही दिलं विधानसभेच्या सभापतीला की इतक्यांचा पाठिंबा आहे तर तुम्ही आमच्या ह्या ह्या व्यक्तीला विरोधी पक्ष नेता करा. ह्या सगळ्या गोष्टी अडचणीत आल्यामुळे उद्धव ठाकरे आता असं म्हणतायत की या निवडणुकाच घेऊ नका. त्याच्या पाठीमागची त्याची भीती, त्याचं कारण हे असं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.